नमस्कार, मी डॉक्टर नीलकुमार ऐतवडे, कृषी विकास अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड. शेतकरी मित्रांनो, आपण दरवर्षी जिल्हा परिषदेच्या उपकर योजनेतून विविध योजना राबवत असतो अनुदान तत्वावरती. तसंच सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये आपण एक नाविन्यपूर्ण योजना म्हणून शेतकऱ्यांना जे बायोफर्टिलायझर लॅब किंवा जैविक प्रयोगशाळा आपण म्हणतो त्या पद्धतीनं आपण एक नाविन्यपूर्ण योजना आणलेली आहे. या योजनेच्या अंतर्गत आपण ही योजना जी आहे ही शेतकरी गटाला किंवा शेतकरी उत्पादक कंपनी असेल, महिला बचत गट असेल तर यांच्या माध्यमातून या योजनेचा लाभ देणार आहे. कोणत्याही प्रकारचं वैयक्तिक ला-, लाभ यामध्ये घेता येणार नाही. ही गटाची योजना आहे. तर यामध्ये कोण अप्लाय करू शकतं? ज्या शेतकरी उत्पादक कंपनी किंवा शेतकरी गट आहेत ते सर्वजण यासाठी लाभार्थी आहेत आणि ते सर्वजण अर्ज करू शकतात. फक्त तुम्ही शेतकरी असल्याचे पुरावे म्हणून ॲग्रिस्टॅक नंबर किंवा फार्मर I D तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तसेच तुमच्या गटाचं नोंदणी झालेली असणं गरजेचं आहे, म्हणजे तुमच्या गटाचं रजिस्ट्रेशन पाहिजे. तुमच्या गटाचा ठराव एक घेतला जाणं गरजेचं आहे की आम्ही या योजनेसाठी सहभागी होऊ इच्छितो, असा एक ठराव आपल्याला लागणार आहे. त्यानंतर एक विहित नमुन्यामध्ये तुम्ही गटाच्या नावे अशा पद्धतीनं अर्ज केला पाहिजे जिल्हा परिषदच्या कृषी अधिकारी जे असतील त्यांच्याकडे, की आम्हाला अशा पद्धतीने शासनाच्या या वर्षीच्या जैविक प्रयोगशाळेच्या योजनेमध्ये सहभागी व्हायचं आहे किंवा याचा लाभ घ्यायचा आहे. तर हे झाले कागदपत्र. त्याच पद्धतीने तुम्हाला जी बाकीची इतर कागदपत्र असतील म्हणजे गटाचे जे अध्यक्ष सचिव असतील यांचे आधार कार्ड, पॅन कार्ड असतील, तुमच्या गटाच्या नावे बँक चे जे पासबुक असेल त्या बँक पासबुकचे एक झेरॉक्स आम्हाला लागेल. तसेच बाकीचे तुम्ही दुबार लाभ या आधी घेतलेले नाहीत याचं एक सर्टिफिकेट लागेल. अशा पद्धतीनं उद्यम आधार जे असतं ते एक सर्टिफिकेट तुम्हाला जोडावं लागेल. आणि गटासाठी ही प्रयोगशाळा करण्यासाठी एखादी जागा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि तिथं विजेची कनेक्शन असणं सुद्धा गरजेचं आहे यामध्ये. तर अशा पद्धतीने जैविक प्रयोगशाळामध्ये आपण काही मशिनरी ह्या अनुदानावरती देणार आहे. याच्यामध्ये लॅमिनार एअर फ्लो येईल, रोटरी शेकर, ऑटोक्लेव, मिक्सर, तसेच काही कल्चर्स आपण यामध्ये बनवणार आहोत. ते कल्चर्स सुरुवातीला आणावे लागतील. आणि या कल्चरमध्ये बायोफर्टिलायझरमध्ये आपण रायझोबियम, ॲसिटोबॅक्टर, ॲझोटोबॅक्टर, त्यानंतर फॉस्फरस म्हणजेच स्फुरद विरघळणारे जीवाणू, पोट पोटॅशियमचे जीवाणू जे बनवतात आपण त्यासारखे असणार आहेत. तसेच ट्रायकोडर्मा, मायक्रोरायझा अशी विविध कल्चर आपण यामध्ये बनवू शकणार आहोत. तर यासाठी या योजनेमधून जवळपास पंच्याहत्तर टक्के किंवा दीड लाख रुपये यापैकी जी रक्कम कमी असेल तेवढी आपण अनुदान तत्वावरती देणार आहोत. तर जिल्हा परिषदेच्या या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही विहित नमुन्यामध्ये अर्ज करायचा आहे. अर्जाची मुदत ही एकवीस जुलैपासून वीस ऑगस्टपर्यंत असणार आहे. तर वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पूर्वी तुम्ही गटाच्या माध्यमातून या योजनेचा लाभ घेऊ शकता. तुमच्या तालुका पंचायत समितीच्या जे कृषी अधिकारी आहेत कृषी विभागाचे त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधून विहित नमुन्यामध्ये अर्ज सादर करायचा आहे. धन्यवाद.